LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे प्रभारी मुख्य स्वच्छता अधिकारी युनूस बारगीर हे आपल्या पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून आज सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्तीनिमित्त महापालिका आयुक्त तथा प्रशासक श्री शुभम गुप्ता आणि उपायुक्त वैभव साबळे यांच्या हस्ते युनूस बारगीर यांचा सत्कार करीत त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. गेल्या पस्तीस वर्षापासून युनूस बारगीर हे तत्कालीन नगर नगरपालिकेपासून सेवेत आहेत. गेल्या पस्तीस वर्षापासून युनूस बारगीर हे तत्कालीन नगरपालिकेपासून सेवेत आहेत. आरोग्य विभागात स्वच्छता निरीक्षक ते आता मुख्य स्वच्छता अधिकारी या पदापर्यंत त्यांनी काम केले. पस्तीस वर्षात त्यांनी निस्वार्थी आणि निष्कलंक अशी सेवा बजावत सर्वांना मार्गदर्शनही केले. त्यांचा शासकीय सेवा कालावधी एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संपत असल्याने आज महापालिकेकडून त्यांना निरोप देण्यात आला. यावेळी आयुक्त शुभम गुप्ता यांनी युनूस बारगीर यांचा सत्कार केला. कार्यक्रमाला वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील यांच्यासहित महापालिकेचे सर्व स्वच्छता निरीक्षक, मुकादम, स्वच्छता कर्मचारी, महापालिका कर्मचारी तसेच युनूस बारगीर यांचे कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साठी एक आदर्श म्हणून बारगीर चाचा आहे. मला वाटतं सगळ्यांनाच असं वाटायचं की पस्तीस वर्ष सेवा आणि अशा प्रकारची सेवा की चाचा साहेब भाषण लिहून आणलंय की मी पाच कुठली कुठली गोष्टी सांगणार, ती खूप महत्वाची बाब आहे. कोणीतरी आपल्यासाठी मेहनत घेतो, प्रयत्न करतो की त्या माणसाच्या दिवसात मी काहीतरी मेहनत स्वतः घेतली तरी ती खूप महत्वाची बाब आहे की त्या माणसाच्या माझ्या जीवनात किती मोठा पद आहे, किती मोठा स्थान आहे, किती महत्व महत्वाचं स्थान आहे. तर ती बारगीर चाचांनी एक खूप मेहनतीने जपवली आहे. त्यांनी आज जे तुम्हाला दोन तीन गोष्टी सांगितले की कशा प्रकारे स्वच्छता अधिकारीचं काम असाय असला पाहिजे, कशा प्रकारे आपल्याला वागला पाहिजे, मला वाटतं ते जे मी नऊ महिन्यापासून सांगण्याचा प्रयत्न करतोय त्यांनी तीन वाक्यामध्ये संपून संपून टाकले आहे. आणि ते जर तुम्ही सगळ्यांनी मनात धरला आणि त्या प्रकारे तुम्ही सगळ्यांनी काम केला तर मला खात्री आहे की एकही तक्रार माझ्यापर्यंत, साबळे साहेबापर्यंत कधीच येणार नाही आणि तुमच्या स्तरावर खूप चांगल्या पद्धतीने, कौतुकास्पद पद्धतीने तुम्ही सगळे तुमचं काम करू शकणार. तरी माझी नम्र विनंती राहील सगळ्यांना की बारगीर चाचांनी जे म्हटलंय तीन चार गोष्टी ते एकदम मनात ठेवा आणि त्याप्रमाणे पुढच्या काळात तुमच्याकडनं कामगिरी व्हावे आणि सांगली महानगरपालिकेच्या स्वच्छता आरोग्य खात्याचं नाम व्हावे अशी प्रकारची कामगिरी तुमच्याकडनं होणे अपेक्षित आहे.
बारगीर चाचांनी म्हटलं, त्याचा मला अनफॉर्च्युनेटली मला माहीत नव्हता की आजच त्याचा सेवानिवृत्ती दिवस आहे, तरी पण काल खूप जास्त मी त्यांना काहीतरी म्हटलं, पण मला वाटतंय की बारगीर चाचांनी एकदम मनात धरला नसेल. आज कदाचित त्यांनी बॅटने सांगितलाच आहे सगळं जे त्यांना सांगायचं होतं. तरी पण बारगीर चाच्याबद्दल फेअरवेल हे आहे म्हणून चांगला सांगायचं असं नाही धरून, नाही गृहीत धरून, एक बाब जे विशिष्ट मी त्याच्याकडनं शिकली आहे ती आहे की नेहमी काहीच असला, कितीच असला तरी नेहमी जर समोरच्या माणसाला खूप राग सुद्धा आला की तुम्ही असं का करताय, तरी पण नेहमी हसत आहे आणि त्यामुळे समोरच्या माणसाचा राग एवढा कमी होतो, समोरच्या माणसाचा राग एवढा कमी होतो कारण ते फक्त हसत नाही, ते खरंच तुमची बाब समजण्याचा प्रयत्न करतात आणि त्याप्रमाणे पुढच्या दिवशी आपल्याला तो काम सुधारित करून घ्यायचा किंवा त्याच्यावर काम करून घ्यायचं किंवा जर समज नाही आला तरी मी नंतर जाऊन विचारून त्यांना विचारतो की बाबा तुमचा काय अर्थ होता सांगण्याचा आणि त्याप्रमाणे माझ्याकडनं काय अपेक्षित आहे. ही जी एकदम छोटी छोटी बाबी आहे ते खूप महत्वाची आहे. नेहमी मी आता मागची चार साडेचार वर्षाची माझी सेवा झाली आहे, त्यामध्ये कुठल्याही सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमात मी जातो तर मी नेहमी पाच मिनिट तरी विचार करतो की या माणसासोबत मी एक वर्ष नऊ महिने आठ महिने काम केलं, मी काय शिकलो त्याच्याकडे. तर ही एक खूप मोलाची बाब त्याच्याकडनं मी शिकलोय. मागच्या दहा पंधरा दिवसापासून, एक कालचा दिवस सोडला तर मी खरंच प्रयत्न करतोय की मला कमी ओरडलं पाहिजे आणि मी ज्या कमीत कमी शब्दात मी कसं काम करून घेऊ शकतो तसा प्रयत्न मी करत आहे. आणि ती एक बाब कुठे ना कुठे मी बारगीर चाच्याकडनं शिकली आहे की कमीत कमी बोलून आपल्याला चांगला काम कसा करता येईल आणि कशा प्रकारे आपल्याला जसं जे टाटा साहेबांनी पाच क्वालिटीज सांगितले ते खरंच त्याच्यामध्ये आहे. त्यामध्ये फक्त सांगण्याचा हेतू त्याचा नव्हता आणि एकदम करेक्टली त्याने ते पाच क्वालिटीज आयडेंटिफाय केली आहे. मला माहित आहे की बारगीर चाचा पुढच्या आयुष्यात सुद्धा खूप चांगलं काम करणार. इनफॅक्ट मला तर हे पण जसं टाटा साहेबांनी सांगितलं, दीपकने सांगितलं की जर कदाचित ते नगरसेवक म्हणून आले तर मला वाटतं की महानगरपालिकेच्या भाग्यच असेल की एवढे चांगले नगरसेवक ज्यांना कायदा कळते, ज्यांना कायदा कळते, ज्यांना काम करण्याची पद्धत समजते, ते जर आपला समोर या सभागृहात आपले सहयोगी म्हणून आले तरी खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला अजून आरोग्य खाता नव्हे तर इतर खात्यात सुद्धा आपल्याला चांगलं काम करून घेता येते. तसाच म्हणून परत एकदा बारगीर चाचाच्या नवीन आयुष्याची सुरुवात उद्यापासून होणार आहे. उद्या नवीन वर्ष असो तर तुमच्या आयुष्याची सुद्धा नवीन सुरुवात आहे, तुमच्या कुटुंबाची सुद्धा एक नवीन सुरुवात आहे. तरी सगळ्यांना माझ्या वतीने खूप खूप नवीन आयुष्याची आणि नवीन वर्षाची शुभेच्छा. मला माहित आहे की तुम्ही नेहमी आमच्या संपर्कात राहणार आणि गरज पडली तर आम्ही तुम्हाला नेहमीच बोलत राहणार. तर परत तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.